नमस्कार. आज आपण एका अतिशय सुंदर आणि महत्त्वाच्या विषयावर सविस्तर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्यासमोर Vidyavachaspati Vidyanand यांचा एक माहितीपूर्ण लेख आहे, कोजागरी पौर्णिमा अध्यात्म आणि संस्कृती. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण आज बघणार आहोत.
हो, नक्कीच.
आज आपला उद्दिष्ट आहे की या माहितीच्या आधारे कोजागरी पौर्णिमेचं नुसतं वरवरचं नाही, तर जरा खोलवरचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व समजून घेणं.
बरोबर.
भारतीय परंपरेत अनेक पौर्णिमा येतात जातात, पण आश्विन महिन्यातली ही पौर्णिमा इतकी विशेष का मानली जाते, याबद्दल विद्यानंद काय सांगतात हे आपण जरा बारकाईने पाहूया. म्हणजे केवळ रूढार्थ नाही, तर त्यामागचा सखोल विचार काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
अगदी.
चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून, म्हणजे कोजागरी या शब्दापासूनच. याचा नेमका अर्थ काय, काय दडलंय यात, असं विद्यानंद सांगतात.
हो, तर विद्यानंद लेखाच्या सुरुवातीलाच या शब्दाच्या फोडीवर लक्ष वेधतात. को जागर्ती हा संस्कृत प्रश्न आहे.
को जागृती.
हो, ज्याचा थेट मराठी अर्थ होतो कोण जागा आहे.
अच्छा.
धर्मशास्त्रीय मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की या आश्विन पौर्णिमेच्या रात्री संपत्ती आणि समृद्धीची देवी लक्ष्मीमाता ती चंद्रमंडलातून पृथ्वीवर भ्रमण करते. आणि ती सगळीकडे पाहत विचारते, माझ्या स्वागतासाठी, माझ्या आगमनाची वाट पाहत कोण जागृत आहे?
म्हणजे ही फक्त एक पौराणिक कथा नाही असं वाटतंय, यात काहीतरी खोल अर्थ असावा, जसं विद्यानंद सूचित करतायत.
नक्कीच. विद्यानंद याला केवळ कथेपुरतं मर्यादित नाही ठेवत. ते सांगतात की या श्रद्धेमागे एक मोठा संदेश आहे.
काय संदेश?
जो व्यक्ती या रात्री केवळ शारीरिकदृष्ट्या जागा नाही, तर मनाने सजग राहून प्रार्थना करतो, नामस्मरण, ध्यान किंवा सत्कर्म.
म्हणजे चांगली कामं करतो.
हो, सत्कर्म.
हो, सत्कर्म.
हो, अशा व्यक्तीवर आणि त्याच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा होते. ती अशा घरात वास करते आणि परिणामी तिथे शांती, समृद्धी आणि चिरंतन आनंद नांदतो असं मानलं जातं. ही केवळ बाह्य संपत्तीची गोष्ट नाहीये, तर आंतरिक समाधानाची पण आहे.
हे खरंच खूप विचार करायला लावणार आहे. नुसतं जागणं नाही, तर सत्कर्मात जागणं महत्वाचं आहे.
अच्छा, आता या पौर्णिमेच्या धार्मिक अंगाबद्दल बोलूया. विद्यानंद यांनी यावर पण विशेष भर दिलाय, बरोबर?
हो, याचे अनेक पैलू विद्यानंद उलगडून दाखवतात. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यांना माहीत असलेला पैलू म्हणजे लक्ष्मीपूजन.
हो हो.
अनेक घरांमध्ये या दिवशी विधिवत लक्ष्मीची स्थापना करतात, तिची पूजा करतात. या पूजेमागे केवळ धनप्राप्तीची इच्छा नसते, तर घरात धनधान्याची वृद्धी व्हावी, अन्नाची कमतरता भासू नये अशी प्रार्थना असते.
विद्यानंद याला केवळ वैयक्तिक नाही, तर कौटुंबिक समृद्धीची प्रार्थना मानतात.
आणि चंद्रदर्शन, या रात्रीच्या चंद्राबद्दल विद्यानंद काही विशेष सांगतात का? कारण पौर्णिमा तर दर महिन्याला येते.
अगदी उत्तम मुद्दा. विद्यानंद स्पष्ट करतात की हा काही सामान्य पौर्णिमेचा चंद्र नाही, हा शरद ऋतूतील पौर्णिमेचा चंद्र असतो.
अच्छा, शरद ऋतूतील. हो, जो विशेष निरभ्र आकाशात अत्यंत तेजस्वी आणि शीतल असतो. त्याच्या प्रकाशात एक विशिष्ट सकारात्मक ऊर्जा आणि शांतता देणारी शक्ती असते असं मानलं जातं. विद्यानंद लिहितात की या चंद्रप्रकाशात काही काळ घालवणं हे केवळ धार्मिक विधी नाहीये, तर मानसिक शांतता आणि प्रसन्नता मिळवण्याचा एक नैसर्गिक उपाय आहे. त्या शीतल किरणांचा प्रभाव मनावर आणि शरीरावर होतो अशी श्रद्धा आहे.
म्हणजे निसर्गाशी जोडलेला हा एक महत्वाचा भाग आहे. आणि याचबरोबर विद्यानंद दानधर्मावरही भर देतात असं दिसतंय.
अगदी. ते याला कोजागिरीच्या उत्सवाचा एक अविभाज्य भाग मानतात. या रात्री गरजू लोकांना अन्नदान करणं, वस्त्रदान करणं किंवा कोणत्याही प्रकारची मदत करणं हे अत्यंत पुण्यकर्म मानलं जातं. विद्यानंद यामागचा विचार स्पष्ट करतात. लक्ष्मी म्हणजे केवळ धन नाही, तर ती उदारता आणि वाटण्याची वृत्ती पण आहे.
बरोबर.
त्यामुळे ज्या रात्री आपण स्वतःसाठी समृद्धी मागतो, त्याच रात्री इतरांना आपल्यातलं थोडं देणं ही त्या देवतेच्या खऱ्या स्वरूपाची उपासना आहे. ही केवळ मागण्याची नाही, तर देण्याची सुद्धा प्रेरणा देते.
हे खूप महत्वाचं आहे. आता थोडा आणखी खोलवर जाऊया याच्या आध्यात्मिक बाजूकडे. विद्यानंद जागरण या शब्दाचा अर्थ अधिक व्यापक करतात असं दिसतंय. म्हणजे फक्त रात्रभर डोळे उघडे ठेवणं म्हणजे जागरण नव्हे, असं त्यांचं म्हणणं आहे का?
इथेच विद्यानंद आपल्याला या परंपरेच्या गाभ्याकडे घेऊन जातात. त्यांच्या मते जागरण हे केवळ शारीरिक पातळीवरचं नाही.
मग?
ती एक आत्मजागृती आहे, आंतरिक चेतनेची जागृती आहे. ही रात्र म्हणजे स्वतःच्या आत डोकावण्याची संधी आहे.
आत्मजागृती. याचा नेमका अर्थ काय सांगतात विद्यानंद? म्हणजे कशापासून जागृत व्हायचंय?
ते स्पष्ट करतात की आपल्या प्रत्येकाच्या मनात अज्ञान, नकारात्मक विचार, वाईट सवयी, आळस असा एक अंधार असतो. जागरण म्हणजे या आंतरिक अंधाराला दूर सारून ज्ञानाच्या, सकारात्मकतेच्या आणि सजगतेच्या प्रकाशाकडे वाटचाल करणं. ही केवळ एका रात्रीची गोष्ट नाही, तर ती एक साधना आहे, एक प्रयत्न आहे स्वतःला अधिक चांगलं बनवण्याचा. ही रात्र त्या साधनेसाठी प्रेरणा देते.
म्हणजे मग चंद्रप्रकाशात बसून ध्यान करणं, जप करणं याला एक वेगळा अर्थ प्राप्त होतो. ते केवळ कर्मकांड नाही, तर आंतरिक शुद्धीकरणाचं साधन आहे.
निश्चितच. विद्यानंद सांगतायत की शरद पौर्णिमेच्या त्या शीतल आणि तेजस्वी चंद्रप्रकाशात ध्यान, जप किंवा चिंतन केल्यानं मन अधिक लवकर स्थिर होतं, विचारांमध्ये स्पष्टता येते आणि आंतरिक शांतता अनुभवता येते.
अच्छा.
त्यामुळे कोजागरीची रात्र ही केवळ लक्ष्मीच्या आगमनाची नाही, तर ज्ञान आणि जागृती यांच्या प्रकाशाची रात्र आहे, असं ते प्रतिपादन करतात.
हे जागरण म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाविषयी, आपल्या ध्येयांविषयी आणि आपल्यातल्या चांगुलपणाविषयी अधिक सजग होणं.
हे खूपच सखोल आहे. म्हणजे एका बाजूला समृद्धीची प्रार्थना आणि दुसऱ्या बाजूला आत्मज्ञानाचा प्रयत्न. वाह! आता आपण सामाजिक आणि सांस्कृतिक पैलूंकडे वळूया. विद्यानंद यांच्या मते हा सण केवळ वैयक्तिक किंवा कौटुंबिक पातळीवरचा नाही, बरोबर?
अगदी बरोबर. विद्यानंद या सणाच्या सामाजिक महत्वावर खूप भर देतात. ते सांगतात की अनेक ठिकाणी कोजागिरीच्या रात्री दूध, विशेषतः केशर, पिस्ता, बदाम घालून तयार केलेलं मसाला दूध,
हो हो, मसाला दूध.
ते चंद्रप्रकाशात ठेवण्याची आणि नंतर ते प्रसाद म्हणून सगळ्यांनी मिळून पिण्याची सुंदर प्रथा आहे.
हो, ही प्रथा तर अनेकांना माहीत आहे. पण विद्यानंद या प्रथेमागे काही विशेष अर्थ पाहतात का?
हो ना, ते याकडे केवळ एक पेय म्हणून पाहत नाहीत. त्यांच्या मते हे मसाला दूध म्हणजे सामाजिक एकोप्याचं, एकत्र येण्याचं प्रतीक आहे.
अच्छा.
या निमित्ताने कुटुंबीय, मित्रपरिवार, शेजारी एकत्र जमतात, चंद्रप्रकाशात गप्पा मारतात, गाणी म्हणतात. अनेक ठिकाणी तर भजनांचे कार्यक्रम होतात. हा एकत्र येण्याचा, एकमेकांशी जोडले जाण्याचा उत्सव आहे.
हम्म.
विद्यानंद लिहितात की हे दूध जसं शरीराला ऊर्जा देतं, तसंच हे एकत्र येणं समाजाला आणि नात्यांना ऊर्जा देतं.
हम्म.
त्यामुळे हा दिवस केवळ धार्मिक किंवा आध्यात्मिक नाही, तर एका एकात्मतेचा आणि सामूहिक आनंदाचा उत्सव ठरतो.
खरंच किती छान विचार आहे हा. म्हणजे दूध पिणं हा केवळ एक उपचार नाही, तर तो संबंध दृढ करण्याचा एक मार्ग आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा, विद्यानंद यांच्या विश्लेषणाचा सार काय काढता येईल? या सगळ्याचा अर्थ काय?
थोडक्यात सांगायचं झालं तर विद्यानंद यांच्या लेखनानुसार कोजागिरी पौर्णिमा ही एकाच वेळी अनेक स्तरांवर महत्वाची आहे.
हं.
ही जागृतीची रात्र आहे, देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी आणि स्वतःच्या आत्म्याला जागृत करण्यासाठी.
हं.
ही समृद्धीची रात्र आहे, केवळ भौतिक नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक समृद्धीसाठी प्रार्थनेची.
हं.
आणि ही शुद्धतेची रात्र आहे, चंद्राच्या शीतल प्रकाशात मन आणि परिसर शुद्ध होण्याची.
बरोबर.
जागृती आणि सामाजिक एकत्र येणं या दोन्ही गोष्टी कशा सुंदररित्या जोडल्या आहेत हेही महत्वाचं आहे.
अगदी. विद्यानंद यांच्या विवेचनातून हे स्पष्ट होतं की ही दोन्ही उद्दिष्ट वेगळी नाहीत. जेव्हा आपण आत्मजागृतीसाठी प्रयत्न करतो, तेव्हा आपण अधिक सकारात्मक आणि समाधानी होतो.
हो.
आणि जेव्हा आपण समाजासोबत एकत्र येऊन आनंद साजरा करतो, तेव्हा तो वैयक्तिक आनंद अधिक वाढतो आणि त्याला एक सामाजिक परिमाण मिळतं. त्यामुळे स्वतःमध्ये डोकावणं आणि इतरांशी जोडलं जाणं ह्या दोन्ही गोष्टी कोजागरीच्या मूळ संकल्पनेतच आहेत.
खरंच किती अर्थपूर्ण आहे ही पौर्णिमा. जसं विद्यानंद त्यांच्या लेखात एका ठिकाणी म्हणतात, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे बाह्य चंद्राच्या प्रकाशातून प्रेरणा घेऊन आपल्या अंतःकरणातील सुप्त ज्ञानाचा आणि आनंदाचा प्रकाश प्रज्वलित करण्याचा दिवस. ही ओळ खूप काही सांगून जाते.
अगदी. आणि हे आपल्याला आजच्या संदर्भात एका महत्वाच्या विचाराकडे घेऊन जातं.
ज्यावर विद्यानंद यांनीही अप्रत्यक्षपणे बोट ठेवलं आहे.
काय विचार?
आजच्या धावपळीच्या युगात जागृत राहणं म्हणजे नेमकं काय असू शकतं? हे जागरण केवळ एका रात्रीपुरतं मर्यादित न ठेवता आपल्या रोजच्या जीवनात आपण ही जागृती म्हणजे आपल्या विचारांबद्दल, कृतींबद्दल, आपल्या सभोवतालच्या परिस्थितीबद्दलची सजगता, सतत नवीन ज्ञान मिळवण्याची वृत्ती आणि सकारात्मक दृष्टिकोन ही कशी टिकवून ठेवू शकतो?
बरोबर आहे.
जेणेकरून केवळ कोजागिरीच्या रात्रीच नाही, तर आपल्या संपूर्ण जीवनात शांती, समाधान आणि खऱ्या अर्थाने समृद्धी नांदू शकेल. यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला नक्कीच वाव आहे.